कधी कधी आयुष्यात एक वाक्य, एक स्पर्श किंवा एक नजर आयुष्यच बदलवते आणि त्या बदलामागे असतो गुरु. तो कोणताही असो, एक शिक्षक, आई वडील, एखादा साधू किंवा आपली अंतःकरणातील दिव्यता. गुरुपौर्णिमा म्हणजे त्या प्रकाशाच्या मुळाला वंदन करण्याचा दिवस. चला तर मग जाणून घेऊया गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करावी आणि त्या गुरुकृपेचा अमृत वर्षाव कसा अनुभवायचा. सर्वप्रथम घरात शांत आणि स्वच्छ जागा निवडा. तेथे एका पाटावर पांढरा कपडा घाला आणि त्यावर ठेवा गुरूंचा फोटो, पादुका किंवा त्यांनी दिलेले एखादे प्रतीक. पूजेचं साहित्य: फुलं, हार, दीप, उदबत्ती. नैवेद्य: फळं, गोड पदार्थ, अष्टगंध, हळद, कुंकू, तुळशीपत्र, अक्षता. मन शांत करा, डोळे मिटा आणि गुरूंच्या चरणी ध्यान केंद्रित करा. त्यांना गंध लावा, फुलं अर्पण करा आणि हा मंत्र म्हणा: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. मग त्यांना नैवेद्य दाखवा. पुढे गुरूंसमोर हात जोडून कृतज्ञतेनं म्हणा, गुरुदेव, माझं जीवन तुमच्या प्रकाशात दिशा मिळू दे. शेवटी गुरूंचा आरती करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद मागा. गुरुपौर्णिमा म्हणजे शिष्याचं मी पण विसरून गुरुतत्वशी एकरूप होणं. ही केवळ परंपरा नाही, ही आत्म्याची यात्रा आहे. आयुष्यातले खरे गुरु आपल्याला जीवन समजावतात. कधी ते प्रेमाने बोलतात तर कधी मौनाने शिकवतात. या गुरुपौर्णिमेला फक्त पूजा करू नका, गुरूंच्या शिकवणींना मनापासून जगण्याचा संकल्प करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला अंतःकरणातून भिडला असेल, तुमच्या गुरूंसाठी जय गुरुदेव असं कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येकासाठी शेअर करा ज्यांना गुरुकृपेचा स्पर्श व्हावा. सबस्क्राईब करा MythBhashi या चॅनलला,
जिथे आपण अध्यात्म आणि भावनेचा संगम अनुभवतो.